Micro-cheating म्हणजे नात्यात असताना जोडीदाराला न सांगता किंवा त्याच्या नकळत दुसऱ्या व्यक्तीसोबत अशा गोष्टी करणं ज्यामुळे विश्वासाला धक्का लागतो. यामध्ये गुपचूप संदेश पाठवणे किंवा जोडीदाराला न सांगता कुणाला भेटणे यांसारख्या गोष्टीचा समावेश होतो. काही वेळा लोक आपले विचार किंवा भावना दुसऱ्या व्यक्तीसोबत शेअर करतात, ज्यामुळे जोडीदाराला कमी महत्त्व वाटू शकते. मायक्रो चिटिंगमध्ये एक्स प्रेमिकासोबत संपर्क ठेवणे, सोशल मीडियावर अनुचित अकाउंट्सला फॉलो करणे किंवा इतरांशी फ्लर्ट करणे यांसारख्या गोष्टीही येतात. तुम्ही रिलेशनशिपमध्ये असताना स्वतःला सिंगल असल्याचे सांगणे किंवा दुसऱ्या व्यक्तीला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करणे हेही याच प्रकारात मोडते. अशा कृतीमुळे नात्यात ताण येऊ शकतो. इतर व्यक्तीकडे भावनिक आधारासाठी वळणे, गुप्त मैत्री संबंध ठेवणे किंवा दुसऱ्या व्यक्तीसोबत अंतरंग इच्छा व्यक्त करणे हेही मायक्रो चिटिंगचे प्रकार आहेत. हे अनेकदा छोट्या गोष्टी वाटतात, परंतु यामुळे जोडीदाराच्या भावनांना धक्का बसतो. तुमच्या जोडीदारासोबत नात्यात प्रामाणिकपणे राहणे आणि एकमेकांच्या भावना समजून घेणे हे महत्त्वाचे आहे. मायक्रो चिटिंगमध्ये जाणीवपूर्वक किंवा नकळत एखाद्या व्यक्तीकडे विशेष लक्ष देणे, त्यांच्या फोटोवर सतत लाईक आणि कमेंट करणे किंवा त्यांना आकर्षित करण्यासाठी प्रयत्न करणे या सर्व गोष्टींचा समाविष्ट आहे. अशा कृतींनी नात्यात गैरसमज होऊ शकतो. त्यामुळे नात्यामध्ये प्रामाणिकता, संवाद आणि परस्पर विश्वास महत्त्वाचा आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.